आंब्याचा कोणताही पदार्थ बनवला की अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. मग ते लोणचं असू द्या, मेथांबा असू द्या, मुरंबा असू द्या किंवा इतर अजून काही, तोंडात पाणी आल्याशिवाय राहत नाही. आणि ह्याच आंब्याचं आज आपण अगदी पाचक मसाले वापरून आंबट गोड हलकसं तिखट चटपटीत आंब्याची लुची म्हणजे चटणी बघूया. तर ही चटणी तुम्ही पाच ते सहा महिने अगदी आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पाणी न वापरल्यामुळे ही चटणी अगदी खूप दिवस टिकून राहते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पारंपरिक पद्धतीने आंब्याचा कोणताही पदार्थ असू द्या, मग लोणचं असू द्या, मुरंबा असू द्या, मेथांबा असू द्या, लुची असू द्या, कच्च्या आंब्यापासून बनवलं जातं. इथे आपण दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्या वजनी म्हणाल तर पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो वजनी असलेल्या कैऱ्या इथे घेतलेल्या आहेत. तोतापुरी कैरी मी इथे वापरलेली आहे. बाजारामध्ये बऱ्याच प्रकारच्या कैऱ्या मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी कोणतीही कैरी घेऊ शकता. कैरी घेताना एक लक्षात ठेवायचं, अगदी नुकतीच बाजारात आलेली म्हणजे कडक अशी बघून कैरी घ्यायची. नरम कैरीचा वापर करायचा नाही, कारण नरम कैरीमुळे पदार्थ खराब होण्याची शक्यता असते. त्यात अगोदर ह्या कैऱ्या आपण मिठाच्या पाण्यामध्ये धुवून काढूया. कोणतीही भाजी असू द्या किंवा खाण्याचं कोणतंही फळ असू द्या, सगळ्यात अगोदर मिठाच्या पाण्यातून धुवून काढायचं, कारण त्याच्यावरती फवारणी केली जाते, वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात जास्त दिवस टिकण्यासाठी. तर हे मिठाच्या पाण्यामध्ये घातलं, व्यवस्थित धुवून काढलं की त्याच्यावरचं बॅक्टेरिया, जंतू सगळे निघून जातात आणि भाज्या असतील, फळं असतील अगदी क्लीन होतात. तर हे बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या आपण अगदी सुती कापडाने व्यवस्थित अशा पुसून घेऊया. सर कैरी अजिबात ठेवायची नाही. आपण पारंपरिक अगदी साठवणीचे पदार्थ बनवतोय, त्याच्यामुळे पाण्याचा अंश कैरीवरती राहिला नाही पाहिजे. तर पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं. तुम्हाला जर पुसून घ्यायचे नसतील तर तुम्ही पंख्याखालीही सुकवू शकता. तर ह्या बघा मी व्यवस्थित अशा पुसून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यावरची आपण सालं काढून घेणार आहोत. दोन्ही बाजूची देठं काढून मी ह्याची साल काढून घेणार आहे. साल काढतानाच तुम्हाला कळत असेल की मी इथे कैरी जी वापरलेली आहे ती अगदी फ्रेश घेतलेली आहे. फ्रेश कैरीचा यूज करायचा आहे. तर पूर्णपणे साल आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर साल ठेवायची असेल तर ठेवू शकता, पण ती शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तर पूर्ण साल काढून झाल्यानंतर ह्या कैरी आहे ती आपण कट करून घेणार आहोत. कैरी कट करताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी जाड अशी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घ्या. मी अगदी जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अगदी मीडियम साईजमध्ये मी ह्या कैरीच्या फोडी करून घेणार आहे. अगदी पातळ पण नाही आणि जास्त मोठ्या पण नाही. मीडियम साईजमध्ये कैरीच्या फोडी कट केल्या की अगदी वाफेवरती व्यवस्थित अशा शिजून तयार होतात. तर ह्या बघा ह्या पद्धतीने मी कैरीच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत. ह्या पटकन अशा बटाट्यांच्या फोडी असतात अगदी त्या प-, प्रमाणेच अगदी वाफेवरती पटकन शिजून तयार होतात. तर ह्या पद्धतीने तुम्हीही कट करून घ्या, जास्त वेळ लागणार नाही. अगदी कमी वेळात आपला हा मेथंबा आंब्याची चटणी तयार होऊन निघते.
तर हे बघा, व्यवस्थित असं मी कट करून घेतलेलं आहे. आता याची फोडणी घालण्यासाठी सगळ्यात अगोदर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. एक पळी मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. तेल अगदी जास्त गरम होऊन द्यायचं नाही, अगदी हलकंसं तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर मी एक चमचा जिरं घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक छोटा चमचा घेतलेला आहे बडीशेप. त्याच्यानंतर धणा घेतलेला आहे, मी अगदी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे धना पावडर यूज केली तरी चालेल. त्याच्यानंतर घेतलेले आहे कलोंजी. कलोंजी मी इथे एक चमचा एवढी वापरलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे मी हिंग. हिंग मी दोन ते तीन चिमूट एवढं वापरलेलं आहे. तर हे सगळे मसाले आहेत ते तेलावरती छान असे परतून घ्यायचे. लो टू मीडियम गॅसवरती हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अजिबात करपून द्यायचे नाहीत, कारण करपले तर हे चटणीमध्ये जे आपण लुची बनवतोय त्याच्यामध्ये हे कडवट लागतं. एक ते दोन मिनटं छान असं परतून झाल्यानंतर इथे आपण जी कैरी कापून ठेवली होती ती घालून घेऊया. कैरीचं आपण वजनी कैरी आपण अर्धा किलो घेतली होती आणि आता ही हिचं वजन आहे ते जवळजवळ अडीचशे ते तीनशे ग्रॅम एवढं भरलेलं आहे. तर कैरीमधली जी बी असते ती काढून घेतली आणि याच्यावरची सालं काढून घेतली, त्याच्यामुळे कैरीचं वजन हे कमी भरलेलं आहे. तर हे सगळं आपण दोन ते तीन मिनटं अगदी छान असं परतून घेऊया. एक ते दोन मिनटं छान असं परतून झाल्यानंतर इथे आपण घालणार आहोत मीठ. मीठ मी इथे पिंक सॉल्ट वापरलेलं आहे. तुम्ही ज्या रोजच्या भाजीमध्ये आपण जे साधं मीठ वापरतो ते तुम्ही इथे घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर घ्यायचं आहे हळद. हळद मी इथे छोटा एक चमचा एवढी वापरलेली आहे. त्याच्यानंतर मी घालणार आहे लाल तिखट. लाल तिखट मी इथे तिखट अजिबात वापरणार नाही, अगदी कलरची मिरची पावडर इथे मी घेणार आहे. कश्मीरी मिरची पावडर मी इथे घेतलेली आहे. हलकीशी तिखट असते आणि कलरचं म्हणाल तर कलर अप्रतिम येतो कोणत्याही भाजीला. तर हे बघा, व्यवस्थित आपण हे मसाले टाकून एक ते दोन मिनटं छान असं हलवून घ्यायचं आणि तुम्ही कलर बघू शकता अतिशय छान आलेला आहे. तर हे सगळे मसाले आहेत ते आंब्यामध्ये छान असे दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आणि परतून झाल्यानंतर एक ते दोन मिनिटासाठी ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. थोड्या वेळासाठी झाकण ठेवलं की या फोडी वाफेवरती पटकन तयार होतात. अगदी बटाट्याच्या फोडी असतात ना त्या पद्धतीनेच ह्या फोडी पटकन अशा शिजून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या फोडी दिसत आहेत आणि छान अशा वाफवून पण तयार झालेल्या आहेत. तुम्ही जर इथे आंब्याची साल वापरली तर ह्या फोडी शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. आपण साल पूर्णपणे काढून घेतलेली आहे त्याच्यामुळे हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी एक ते दोन मिनिटात आपण झाकण काढलेलं आहे आणि आंबा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता इथे मी गूळ घेतलेला आहे. इथे मी गूळ जवळजवळ दीडशे ग्रॅम एवढं वापरलेला आहे. आंबा आपला गोडसर आहे त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण मी इथे थोडंसं कमीच घेतलेलं आहे. तुम्ही जर आंबट आंबा वापरला वापरणार असाल, आंबट कैरी घेणार असाल तर गुळाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त करून घ्या.
तर हे बघा, व्यवस्थित असं आपण हलवून घेणार आहोत. तुम्ही गुळाऐवजी इथे मिश्री जी येते खडीसाखर, मोठी खडीसाखर, ती इथे वापरली तरी चालेल. माझी रोजच्या वापरामध्ये आपण साखर यूज करतो ती इथे तुम्ही घेतली तरी चालेल. तर हे सगळं मिश्रण आपण एक ते दोन मिनिटं छान असं परतून घेऊया, हलवून घेऊया. मी इथे गूळ किसून घेतलेला आहे, त्याच्यामुळे गूळ गूळ मेल्ट होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. हे व्यवस्थित असं हलवून झाल्यानंतर इथे आपण ह्याच्यावरती एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. झाकण ठेवलं की गूळ वितळतो, अगदी मेल्ट होतो आणि दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मे गूळ हा आपला पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि अतिशय छान दिसत आहे. कलरही तुम्ही बघू शकता आणि याचा जो थिकनेस आहे तो पण तुम्ही अगदी बघू शकता. मस्त असं आपला आंब्याची चटणी तयार झालेली आहे. चवीलाही उत्तम लागते, अगदी आंबट गोड हलकीशी तिखट ही आपला लुची तयार झालेली आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही एकदा लुची नक्की करून बघा, अतिशय छान लागते. आणि आपण पाण्याचा इथे अजिबात वापर केलेला नाही, त्याच्यामुळे ही लुची आहे, आंब्याची चटणी आहे, ती तुम्ही स्टोअरही करू शकता. पाच ते सहा महिने काय अगदी वर्षभरासाठी जरी तुम्ही ही स्टोअर करून ठेवली तरी अगदी आरामात राहते. तर ही तुम्हाला चटणी बनवण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.